पण मी आता सांगू इच्छितो की आज या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने उमेदवार असा दिला तर दिसायला फाटका आहे, 10 बाय 10च्या खोलीत राहतो, पण काय गडी आहे, निवडणूक होऊन द्या, मग गावी सगळं त्यांचं करू. आणि त्यामुळे त्या उमेदवाराच्यामुळं आज एक उत्तम प्रकारची व्यक्ती या ठिकाणी तुमच्यासमोर सादर केली आणि जी काही संकट आहे ती संकटं दूर करण्याच्या उद्देशी ताकद या फाटक्या माणसाच्या मध्ये आहे. आणि म्हणून उद्याच्याला कापूस उत्पादकांचा प्रश्न असेल, सोयाबीन उत्पादकांचा प्रश्न असेल, तूर आणि कांदा उत्पादकांचा प्रश्न असेल, बेरोजगारांचा प्रश्न असेल किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी झालेले मुलं मुली त्यांचं दुखणं असेल, या सगळ्या दुखण्याला उत्तर आज निलेश मोदी आहे. त्या निलेश मोदीच्या मार्फत हे काम होऊ शकतं. आणि म्हणून सांगितलं जातं कोणत्या भाषेत बोलणार, मगाशीच मी सांगितलं तिच्या आजच्या भाषेत बोलतात, तिच्या आजच्या भाषेचे अनुवादक असतात, कानाला मशीन लावता येतं. मी मराठीत बोललो तर कर्नाटकाचा माणूस असो, तामिळनाडूचा माणूस असो, काश्मीरचा माणूस असो, त्याला त्याच्या भाषेत माझं भाषण हे सांगितलं जातं आणि मंत्र्यांना, प्रधानमंत्र्यांना सुद्धा सांगितलं जातं. आणि त्यामुळे मी इंग्रजी बोलतो त्यामुळे मी फार शहाणा झालो असं काही समजायचं काही कारण नाही. ते तुमचे इंग्रजी तुमच्या तुम्हाला लक्षात, आम्हाला इथं फाटका माणूस पण फाटक्या समाजाच्या हिताची जपणूक करणारा आणि मराठीमध्ये अगदी आमच्या गावरान मराठीमध्ये बोलणारा माणूस त्या ठिकाणी हवा. आणि तो आज आम्ही या ठिकाणी निलेशच्या रूपानं तुम्हाला सगळ्यांना दिला, त्यांना मोठ्या मताने विजयी करा.